त्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले मान्य श्री गोविंदजी लोळगे, व्यवसाय कर अधिकारी, GST officer, Beed जिल्हा, तसेच संस्कृती विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष मान्य डॉक्टर दत्ताजी नलावडे, सर्व संस्कृती विद्यालयाचा सर्व स्टाफ, रोटरी क्लबचे सर्व मेंबर, सदस्य, प्रोजेक्ट चेअरमन आदेशजी नहार, सर्व रोटरी सदस्य, मामोलजी असतील, लक्ष्मणजी मळेकर असतील, संतोषजी पडोळे असतील, दिनेशजी लोळगे असतील, सुरेशजी बुद्धदेव आणि सर्व कारळे साहेब, जनार्दन दादा दैवाळ, अतुलजी संगाणी, डॉक्टर आळणे, डॉक्टर आमचे बाबासाहेबजी गुडके आणि आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्रदीप कुमार जैन आणि आमच्या ताई उषाताई ढेरे आणि आशाताई भारती, डॉक्टर प्रवीणजी ढगे, सर्वजण. बघा, हा कॅम्प घेण्यामागचा उद्देश, आपण वर्षभर शाळेमध्ये जातो आणि शाळेमध्ये गेल्यानंतर फक्त अभ्यास आणि अभ्यास एवढंच त्यामध्ये आपण शिकतो. अभ्यासाव्यतिरिक्त आपल्याला दर रविवारी एक सुट्टी असते. त्या सुट्टीच्या दिवशी आपण त्या रविवारची वाट बघतो की त्या दिवशी थोडासा आराम, वेगळ्या काही activity, फन असं काही करतो. बरोबर आहे ना? करता की नाही? संडेला मजा करता ना तुम्ही? तर तशीच मजा किंवा त्यापेक्षा जास्त मजा या 7 दिवसाच्या कॅम्पमध्ये आपल्याला करायची. मग फक्त योग, ध्यान किंवा क्राफ्ट वर्क एवढंच नसून बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्या तुम्ही अभ्यासाव्यतिरिक्त या ठिकाणी शिकायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी पुस्तकाचं नॉलेज काही दिला गेणार नाही, फक्त तुम्ही मोबाईल पासून कसं दूर राहाल आणि त्याकरता कशा activity कराल, त्या activity कसे पार्टिसिपेंट व्हाल करता ठिकाणी येणार आहेत. दुपारी सुद्धा विज्ञानाचे प्रयोग या ठिकाणी करणार आहोत, घेणार आहोत. वेगवेगळे क्राफ्ट वर्क आहेत, रोज वेगवेगळ्या activity आहेत आणि मौज मजा मस्ती तर आहेच, परंतु त्याबरोबर आपला आहार कसा असावा त्याबद्दल सात्विक जेवण, सकाळचा नाश्ता, दुपारी 4 वाजता सुद्धा नाश्ता आणि दुपारी 1 वाजता जेवण. म्हणजे रोज आपण घरी पिझ्झा, बर्गर, चॉकलेट्स असं काही वेगवेगळं आवडतं ना, पण इथं 7 दिवसामध्ये तसं काही मिळणार नाही. कॉफी मिळणार नाही, चॉकलेट मिळणार नाही, केक मिळणार नाही. आपल्याला भाजी, पोळी, भात, वरण हे सगळं खाल्लं पाहिजे. प्रत्येक भाजी आवडीने खाल्ली गेली पाहिजे. सकाळचा नाश्ता सुद्धा कसा असावा, दूध प्यावं, ह्यासाठी हा कॅम्पचं आयोजन केलेलं आहे. आणि स्वावलंबन कसं असावं, या ठिकाणी निवासी शाळा आहे. मला सांगायला अभिमान वाटतो लोळगे सर, की या ठिकाणी निवासी शाळा आहे. प्रत्येक मुलं जे आहे ते सकाळी 5 वाजता उठतात, योगासन, ध्यान करतात, रोजचं रुटीन आपापलं करतात, स्वतःचं प्लेट स्वतः घ्यायची, वाढून घ्यायचं, प्लेट आपलं जेवण झाल्यानंतर ती प्लेट आपण स्वतः धुवायची आणि जागेवरती ठेवायचं. ते संस्कार आम्ही या ठिकाणी या विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न.
यानंतर ज्यांनी अति क्षणात आमच्या कार्यक्रमासाठी आपलं प्रांगण उपलब्ध करून दिलं, डॉक्टर दत्ताजी नलावडे यांना मी बोलवतो. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांनी आपण सरांचं स्वागत करूया.
त्यामुळे जास्त भाषण ऐकायची गरज नाही. आपल्या मेंदूला जे अपेक्षित असतं ते सगळं या आजच्या 5-6 दिवसाच्या शिबिरामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सरांनी सांगितलं की आता हे खायचंय, ते खायचंय, पण खाण्यात पण मजा आहे. तुम्हाला आवडेल असं सगळं खायला मिळेल. आणि ही सगळी मुलं इथं राहतात, ते तुमच्यासोबत बराच वेळ तुम्हाला भेटतील. आणि ते काय करतात, काय नाही करतात, कसं करतात, कसं, आणि इथं सगळी स्वच्छता तेच करतात, त्या झाडांना तेच सांभाळतात, झाडाचं फूल पान तोडत नाही, त्यांच्यावर प्रेम करतात. म्हणजे त्यांनी वाढवलेली झाडे, सगळा खडक आहे इथं. झाडे गोष्टी करताना हे आपण शिकलं पाहिजे. आपण आपल्या घरून आलेला आहात, बीडमधली मुलं, तुम्ही आई बाबाबरोबर कधीतरी फिरायला गेला असताल, परंतु आज आई बाबा नाही, त्यांच्याशिवाय आपण इथं आलेलो आहोत. आणि मग आपल्याला राहायचं शिकायचं किंवा आई वडील 2-4 तास नसले तरी आपण आनंदाने खेळू शकतो, नव्या मित्राबरोबर ओळख करू शकतो, नवे मित्र आयुष्यभरासाठी जोडू शकतो. आणि या मित्रासाठी खास करून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सगळेजण आनंद घेणार आहोत. कारण नितीनजींना मी बोलताना असं म्हणालो होतो की बालपण अवस्था ही पुन्हा पुन्हा नाही. सदस्य, अध्यक्ष, सचिव आणि प्रोजेक्ट डायरेक्टर यांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर. आपल्या सारख्यांच्या प्रेरणेनेच आम्ही या गोष्टी करायला आम्हाला उत्साह येतो. या कार्यक्रमाच्या
आजच्या कार्यक्रमासाठी जेव्हा मला आदेशजींचा फोन आला होता, त्यांनी विचारलं की असा असा आमचा summercamp आहे आणि त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी आपण या. तर कसला विचार न करता तात्काळ त्यांना हो म्हटलं, कारण हा जो काही कॅम्प आहे आपल्या शिक्षणाबरोबर संस्कृती जपणूक करणारी दत्ताजींची जी शाळा आहे त्या काही गरज नव्हती ना. शाळा संपली, मुलांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आणि 8-9 दिवसाचा जो काही हा 7 दिवसाचा जो सप्ताह ठेवलाय 2 ते 8 मेचा, म्हणजे काही तसं पाहिलं तर, परंतु एक बीडमधल्या मुलांना काहीतरी नवीन ऐकायला मिळालं पाहिजे, पाहायला मिळालं पाहिजे, त्यांना activity करायला मिळाली पाहिजे आणि तीही अशा वातावरणामध्ये, निसर्गाच्या सानिध्यामध्ये. ही एक नवीन कन्सेप्ट जी आहे ती आदेशजींनी आणि बीडच्या रोटरींनी जी काही राबवली, खरंच कौतुकास्पद आहे. आधीच्या काळी मुलं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मामाच्या गावी जायचे, परंतु आता मामा पण बिझी झाला आणि मुलं सुद्धा मामाच्या गावी गेल्यानंतर जास्त करून टेक्नॉलॉजीला.